शिव पांढर बाबर आणि काळी शिवार माती आणि या मातीशी नाळ तोडणारे काही आमचे सगळे शेतकरी बांधव आहेत आणि सर्वसामान्य जनते ते सर्व आहेत आणि आमच्या या जनतेला या जनतेला त्यांच्यापर्यंत जाणार आम्हाला आमदार हवाय खरखर असं म्हटलं जातं की आपल्या माणसांना शब्दाच्या तारातून तोलायचं नसतं आपल्या माणसांना शब्दांच्या तारातून तोलायचं नसतं पण ताई आपलं व्यक्तिमत्वच एक कुआ आम्ही आहे की तुमच्याबद्दल बोलण्याचं मूल आता सध्याचा काळ आपण सगळ्यांनीच पाहिलं की तो संक्रमणाचा काळ होता एकीकडे एक दुप्पट होणारे घाऊ पक्षांतर आणि चालबाजीने मतपेठ्यांचा जुगारांचा डाव जिंकून सत्तेला आजकाल राजकर्त्यांनी ना सत्तेला पायाची दासी बनवून टाकली होती आणि या राजकर्त्या या राजकारण्यांना किंवा ज्यांनी आपली सत्ता बाळगली यांना आमचे सर्वसामान्य लोकांची प्रश्न काही गैरसमज नव्हते आता आमची भंडारा तालुक्याची संपूर्ण जनता सुजन आहे आणि आता त्यांना कळून चुकले की आम्हाला आमच्या इकडे बदल व्हायचा जिल्ह्यातल्या सातारा जिल्ह्यातून पहिल्या आहेत उमेदवार आणि जो साहेबांनी ताईंवरती विश्वास टाकलाय तो विश्वास आपल्याला सर्वांना मिळून एकत्र साथ करायचा पण मी तरी जास्त वेळ घेणार नाही कारण मी उशीर होतोय मी प्रत्येक जाता जाता एवढंच सांगेन की आमच्याकडे आम्हाला विकास पूर्णपणे ताई करून घ्यायचा या संपूर्ण म्हणजे वाई खंडाळा महाबळेश्वर यांना आमच्याकडे शरद पवार नावाचे आणि ताई नावाचे असे मांत्रिक आहेत की त्यांच्याकडे विकास नावाचा अंगार आहे आणि तिने अधोगतीला नेस्तुभूत करून प्रगतीची आम्हाला काय धरायला लावणार आहे एवढी अपेक्षा तुमच्याकडून करतो आणि दोन शब्द घेतच सांगतो